एक असं व्यक्तिमत्व ज्यांनी केवळ भारतीय रेल्वेतच नव्हे तर संपूर्ण आशियामध्ये इतिहास रचला, त्या म्हणजे भारताच्या पहिल्या महिला लोको पायलट सुरेखा यादव. सुरेखा यादव यांचा जन्म महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एका साध्या शेतकरी कुटुंबात झाला. शिक्षणात त्यांना विज्ञान आणि अभियांत्रिकी यांची विशेष आवड होती. सुरुवातीला त्यांनी शिक्षक होण्याचा विचार केला होता. मात्र नशिबाने आणि त्यांच्या धाडसी वृत्तीने त्यांना रेल्वेच्या परीक्षेचा मार्ग दाखवला. 1988 साली त्यांनी लोको पायलटची परीक्षा उत्तीर्ण करून भारतीय रेल्वेमध्ये लोको पायलट म्हणून नोकरीला सुरुवात केली. त्या काळात रेल्वे इंजिन चालवणे म्हणजे केवळ पुरुषांचे काम मानले जायचे. मोठा इंजिन, अवजड यंत्रसामग्री आणि जबाबदारी हे सर्व एका स्त्रीसाठी अशक्य वाटलं जायचं. पण सुरेखा मॅडमनी या सगळ्या अडचणींवर मात केली. सुरुवातीला त्यांना डिझेल इंजिनवर प्रशिक्षण मिळालं. मग हळूहळू त्यांची नियुक्ती वेगवेगळ्या विभागांमध्ये झाली. 2011 साली त्यांनी इतिहास रचला, जेव्हा त्यांनी प्रसिद्ध डेक्कन क्वीन एक्सप्रेस चालवली. ही पुणे ते मुंबई दरम्यान धावणारी एक प्रतिष्ठित ट्रेन आहे. केवळ इतकंच नाही, सुरेखा यादव यांना 2022 साली भारतीय रेल्वेने आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त भारतातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस चालवण्याचा मानही दिला. ही ट्रेन मुंबई ते सोलापूर मार्गावर होती. त्यांच्या 35 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी हजारो किलोमीटर अंतर पार केलं आहे आणि हजारो प्रवाशांना सुरक्षितरित्या त्यांच्या गंतव्यस्थानी पोहोचवलं आहे. आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक महिला लोको पायलट घडत आहेत. त्यांनी समाजात एक संदेश दिला, स्वप्न पाहायला लिंग नाही बघितलं जात, तर धैर्य बघितलं जातं. त्यांच्या योगदानाची दखल घेत त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. यात Railway Woman of the Year Award आणि अनेक प्रशस्तीपत्रांचा समावेश आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.